इंदापूर तालुक्यातील भगतवाडी या गावच्या शामल भगत या मुलींनी नुकतीच जिल्हाधिकारीपदी या पदाला गवसणी घातलेली आहे. तर त्या स्वतः आज आपल्या अ, समोर उपस्थित आहेत. त्या सांगतायत की त्यांच्या शालेय जीवनामधून ते या क्षणापर्यंत त्यांचा प्रवास कशा पद्धतीने होता ते स्वतः सांगतायत.
नमस्कार, अ, माझं नाव शामल भगत. नुकतंच U P S C C S E दोन हजार तेवीसचा रिझल्ट आला आहे आणि मला दोनशे अठ्ठावन्न क्रमांक मिळाला आहे. तर होपफुली मला I A S hopefully मला I A S मिळेल. तर अ, आज मी माझा प्रवास तुम्हाला थोडक्यात सांगते. माझा जन्म भगतवाडी गावात झाला एकोणीसशे नव्याण्णव साली. तर अ, तिथून पुढचं जे शिक्षण होतं ते गावामध्येच झालं चौथीपर्यंत जिल्हा परिषद जिल्हा परिषदेच्या शाळेत. त्याच्यानंतर पाचवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण हे आनंदराव पवार माध्यमिक विद्यालय निर् निरनिमगाव इथे झालं. आणि त्याच्यानंतर अकरावी बारावी मी अ, जिजामाता प्रसारक मंडळ सराटी येथे झालं. त्याच्यानंतर मी अ, माझं ग्रॅज्युएशन हे बी एस सी ॲग्रिकल्चरमध्ये कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पुणेमधून दोन हजार एकवीस साली मी अ, पास झाले. आणि त्याच्यानंतर मी अ, फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये यू पी एस सीचा अभ्यास करायला सुरुवात केली. तर त्याच वर्षी मी माझा पहिला अटेम्प्ट दिला होता. मध्ये मी माझी नाही क्वालिफाय झाले. आणि त्याच्यानंतर पूर्ण वर्षभर दोन हजार तेवीसच्या साठी अभ्यास केलेला आणि माझं भाग्य की यावर्षी पासही झाले आणि चांगलाही आलाय. तर
आताच्या ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थिनी असतील किंवा मुलं असतील, मुलं किंवा मुली असतील, यांच्यासाठी तुम्ही अ, काय मोलाचा संदेश द्याल?
अं, माझं म्हणणं एवढंच आहे की म्हणजे तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, म्हणजे तुम्हाला इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचंय, सरकारी अधिकारी व्हायचं आहे किंवा तुम्हाला तुमचा बिझनेस करायचा आहे किंवा शेती करायची आहे, तर ती इतकी प्रामाणिकपणाने करा, प्रयत्न तुमचे इतके प्रामाणिकपणाने करा की तुम्हाला सक्सेस वाटलं वाटायला की मी कुठे कमी पडलो, मी माझे प्रयत्न प्रामाणिकपणाने केलेत. आणि ते जर आपले प्रयत्न जर प्रामाणिक असतील तरी असे नाही भेटतं. राहिला प्रश्न म्हणजे ह्या पूर्ण प्रवासामध्ये खूप येत राहतात, कौटुंबिक असते, ठीक असते किंवा तुमची अकॅडमिक असेल और तुमची लाईफ असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये बॅलन्स करत जा. प्रत्येकाच्या आयुष्यात स्ट्रगल असतोच, तो फक्त वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा असतो. कुणाला आर्थिक अडचणी असतात, कुणाला सामाजिक अडचणी असतात, तर कुणाचीही जर्नी इतकी नसते किंवा आयडियल नसते. सगळ्यांना प्रॉब्लेम करावे लागतात. तर अडचणी येत आहेत म्हणून माघार घेऊ नका, त्याच्यावर मात करा, कारण या अडचणींमुळेच तुमची पर्सनॅलिटीवर तुम्ही ॲज अ माणूस म्हणून घडत असता आणि जेवढा जास्त तुम्हाला अडचणी येतील, जेवढा जास्त त्रा त्रास तुम्हाला होईल, तेवढीच तुमची पर्सनॅलिटी एक रोबस्ट पर्सनॅलिटी तुमची डेव्हलप होत जाणार आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं की तुम्ही जर आधीच त्या अडचणी फेस करून गेला असाल तर येणारा जर जर काही त्रास झाला तर तो मोठा नाही वाटत. आणि हेच आहे की तुम्हाला सरकारी अधिकारी बनायचं म्हणजे तुम्हाला ती कॅपॅसिटी पाहिजे की कसं तुम्ही त्या स्ट्रेसमधून जाताय, कसं अडचणींवर मात करताय किंवा कसं सगळ्या गोष्टींमध्ये बॅलन्स ठेवताय. या माझी आई दुर्दैवाने आई सोडून गेली आणि आईचं तेरावं झालं मेन्सचा रिझल्ट आणि लगेच इंटरव्ह्यूचं शेड्यूल आलं. वीस दिवशी माझं क्षणाला तिची आठवण तर झालं असतं. अगदी मला इंटरव्ह्यूला मध्ये एंट्री आधी पण आठवण हा विचार केला की आता जर असती तर आपल्याला बोलली आणि तर मग आताच असा विचार केला की मला बोलली आहे आणि म्हणून एंट्री केली की आईचं स्वप्न पूर्ण करायचं. तर खूप सारा इमोशनल ट्रॉमामधून मी जात होते त्या पंचवीस दिवसांमध्ये, तरी पण मी स्वतःला तिथं एक स्ट्रॉंगपणे मी स्वतःला तिथं रिप्रेझेंट आणि कदाचित त्याच्यामुळेच आज चांगले मार्क भेटलेत आणि चांगला रँक आला. तर हे प्रत्येकाच्या आयुष्यात होत असतं, कुठल्या पद्धतीचं दुःख प्रत्येकालाच असतं. त्या त्या तुम्ही कसं मात करून पुढे जाताय त्याच्यावर तुमची लाईफ डिपेंड असते. तर त्या दुःख मध्ये मी हे ठरवलं की ह्या आता जर वीक पडले किंवा मी इमोशनल झाले तर मला पूर्ण आयुष्य पश्चाताप होईल. त्यामुळं मग मी स्वतः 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 स्वतःला धीर. तर सगळ्या युवकांना सगळ्या युवकांना माझा हा म्हणजे माझी सांगणे असं, तुम्ही आणि येतात माघारी घेऊ नका. जेवढ्या अडचणी तुमची भारी असणार आहे आणि तुमचं भविष्य सुद्धा तेवढंच असणार आहे.
मॅडम, शेवटचा एक प्रश्न असा आहे, इतकं मोठं जिल्हाधिकारी पद पदाला तुम्ही गवसणी घातलेली आहे, संपूर्ण तुमच्या मध्ये असत, तर पदावरती कार्य करताना गोरगरीब शेतकरी असेल, सर्वसामान्य माणसं असतील किंवा समाजातील विविध घटकातील लोक असतील, यांच्याविषयी तुमची भावना काय असेल त्या वेळेला तुम्ही खुर्चीवर असाल त्या वेळेला ॲक्च्युली?
आता माझा जन्मही आणि माझी वाढ किंवा माझं जे काही बालपण वगैरे सगळं याच्यामध्येच गेले. माझे ग माझं पूर्ण गाव, माझे ते चुलती, माझे आई वडील सगळे शेतकरी आहेत. इवन मी सुद्धा माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट होईपर्यंत शेतात काम केले. असंही नाही, मेन्स आणि इंटरव्ह्यूच्या मधल्या पिरियडमध्ये सुद्धा मी शेतात काम केले. तर माझ्या मनात ती एक शेतकऱ्यांच्या प्रती किंवा गरीब लोकांच्या प्रती नैसर्गिकच माझ्या मनात सिंपती एम्पती आहे. तर मी जरी जिल्हाधिकारी झाले तरी मी मीही या साईडलीच मला स्वतःला समजते. आणि पद जरी मोठं असलं तरी मी या लोकांची सेवक आहे. शेवटी मी शिवी सर्वंट आहे, मी एक लोकांची सर्वंट आहे. आणि मी शेवटपर्यंत ट्राय करेल की गावातल्या ज्या मुली आहेत, खास करून माझा फोकस तिथं राहील की लहानपण त्या मुलींचं शिक्षण कसं पूर्ण होईल. मुली असतील, शेतकरी असतील किंवा महिला असतील, हे तीन माझे जास्त.